बोला दादा.
दिनदिन दिवाळी गाई म्हशा ओवाळी अशा पद्धतीची ही दीपावली आपल्या सर्वांसाठी सुख समृद्धी घेऊन आलेली आहे. आणि या महागाईच्या आणि ह्या दगदगीच्या जीवनामध्ये आणि ह्या इंटरनेटच्या जीवनामध्ये आपण सर्वजण काही ते पारंपरिक उत्सव, पारंपरिक सण विसरून गेलेले आहोत. परंतु दीपावली एक असा सण आहे की ते तेजाचा सण आहे आणि दीपावलीच्या तेजामुळं आपलं सर्वांचं जीवन, आपल्या सर्वांचं राहणीमान त्या सूर्याच्या ज्या लखलखत्या प्रकाशाप्रमाणे आणि तुपाच्या दिवाच्या तेजोमय प्रकाशाप्रमाणे लखलखीत व्हावं अशा पद्धतीची मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना सुख समृद्धी, यश कीर्ती मिळो अशा भावना व्यक्त करतो. शुभ दीपावली.